नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
त्याला श्रद्धांजलीचा आपल्याला निरोप द्यायचा आहे. आदरणीय राठोड साहेब.
एक मिनिट, हात हात हात.
लोकनेते स्वर्गीय आदरणीय प्रदीप मामा नाईक यांच्या आजच्या श्रद्धांजली सभेमध्ये आपण सर्वजण नाईक परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. 13 दिवसापूर्वी अचानक आपल्या सर्वांना एक बातमी कळाली आणि मनाला चटका लावून आजही ती बातमी खरी आहे की खोटी आहे याचं आपण आपल्या आपल्या परीनं परीक्षण करत आहोत. खरं तर या परिसरातलं प्रत्येक माणसाचं, समाजाचं भरपूर मोठं नुकसान प्रदीप मामांनी या ठिकाणी जाण्यानं झालेलं आहे. आपण सर्वजण जाणता, अनेक लोकांनी श्रद्धांजली सभेमध्ये जुन्या आठवणी काढल्या, त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल बोलल्या गेलं. अनेक अशा गोष्टी आहेत की प्रत्येक माणसाची आगळा वेगळा अनुभव या ठिकाणी प्रदीप मामाचा राहिलेला आहे. फार मोठं नुकसान झालेलं आहे, कधी भरून न निघणारं नुकसान आहे. प्रदीप मामाचं व्यक्तिमत्वच असं होतं की माझ्या पूर्वीच आता या ठिकाणी बोलल्या गेलं की ते उत्तम व्यापारी, व्यवसाय करत होते. छोटा असेल, मोठा असेल, प्रत्येक माणसाला आदरानं बोलत होते. शासकीय कर्मचाऱ्याला सुद्धा हे विधिमंडळाचे सदस्य आमदार असताना सुद्धा एखादा छोटा जरी कर्मचारी असला तरी त्याला साहेब म्हणत होते. आता आमचे कॉम्रेड भाऊनी या ठिकाणी अर्जुन भाऊनी सांगितलं, इकडून फोन लावल्याबरोबर किंवा तिकडून फोन लावल्याबरोबर आपण बोलायच्या अगोदर त्याला आदरानं बोलणं, असं प्रदीप मामाचा स्वभाव आणि आठवणी प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. परंतु शेवटी आता सत्य आहे, या जगामध्ये कोणताही जीव जन्माला आला तर तो जाणार आहे, हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. आज प्रदीप मामा आपल्यामध्ये नाही याचं प्रत्येकाला दुःख आहे, प्रत्येकाची हानी झालेली आहे. फक्त कुटुंबाची हानी नाही, कुटुंबाची तर हानी झालेलीच आहे, पण हे किनवट माहूर असेल, समाजाची फार मोठी हानी झालेली आहे. आमच्या प्रत्येक इथं बसणाऱ्या वैयक्तिक माणसाची हानी झालेली आहे. आणि म्हणून आता आपल्याकडे काय आहे, फक्त श्रद्धांजली अर्पण करणं, आदरांजली अर्पण करणं, याच्या व्यतिरिक्त काय? प्रत्येकाला दुःख झालेलं आहे. खरं तर मामी कपिल असेल, पूर्ण नाईक परिवार असेल, धनलाल मामापासून सर्व, विठ्ठल मामापासून अरुण मामा सर्वच आहे, या सर्वांना प्रचंड दुःख आहे. त्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. खरं तर 13 दिवसापूर्वी जेव्हा ही घटना झाली तेव्हा मी परदेशात होतो आणि त्या दिवशी मी पोहोचू शकलो नाही. अतिशय मनाला चटका लावून या ठिकाणी ही गोष्ट जेव्हा समजली, दिवसभर काही करू शकलो नाही. रूममध्ये स्वतःला म्हणजे विश्वासच बसत नव्हता. याला फोन कर, त्याला फोन कर, असं कसं झालं? कारण मी पाहिलेलं आहे, प्रदीप मामा ज्या ज्या वेळेस भेटायचे आरोग्याच्या संदर्भात एवढी काळजी, आम्हाला सुद्धा सांगायचे योगा करत जा, अमकं करत जा, काळजी घेत जा. आणि स्वतः मात्र त्या ठिकाणी त्यांचं अशा पद्धतीनं जाणं झालं. खरं तर प्रदीप मामा एवढ्या निर्मळ मनाचे होते, प्रत्येकावर प्रेम करायचे, एखाद्याची चूक जरी झाली तर त्याला मोठ्या मनानं माफ करून द्यायचे. आणि म्हणून अशा दैवत्व प्राप्त असलेल्या माणसाला नक्कीच स्वर्गामध्ये जागा मिळणार आहे, त्यांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळणार आहे. परंतु हे दुःख खऱ्या अर्थानं फार मोठं आहे. आमच्या मामी, कपिल भाऊ, पूर्ण परिवारावर हे दुःख खऱ्या अर्थानं फार मोठं आलेलं आहे. हे सहन करण्याची शक्ती ईश्वर या कुटुंबियांना द्यावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने, माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि आम्ही दुःखात आहोत, सर्वजण तुमच्या सोबत आहोत, एवढं या ठिकाणी परत सांगतो आणि थांबतो. ओम शांती.